तो कारला कलर येतो.
अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर.
म्हणजे कलर एकच घेतला. हम्म.
आपला लाईव्ह आज साडेपाचचा घेतला नाहीये.
बाकी मला सगळं काय
ए आवाज. तर आपल्याला आज जायचंय लग्नाला, त्यासाठी आपण लाईव्ह घेतला नाही साडेपाचचा.
म्हणजे कार घेतला
म्हणलं अजून थोडा वेळ टाइम आहे, त्यासाठी आपण थोडा लाईव्ह चालू करूया. तर या लवकर लवकर युट्यूब फॅमिली, वाट बघते मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची. या सगळ्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये या.
कोणी कुठे हार
चला लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये.
ते कोणत्या हार ते सगळ्या
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या लाईव्ह मध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये या आणि तुम्ही सगळेजण सांगा की तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय, कोणत्या शहरातून बघताय, नक्कीच कमेंट करून सांगा.
मी कोणती तरी चॉकलेट ते कलर नाही भेटत.
तर
कलर नाही, गाडी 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 भेटायला ना हो कसं बस हे कलर आहे
आपण मी आता गॅसपाशी बसले, त्यासाठी आपला लाईव्ह असा दिसतोय, कारण हे लाईटचं जे उजेड आहे ना ते माझ्या तोंडावर पडतंय, त्यामुळे आपला लाईव्ह दिसतोय असा.
असं थोडं खेळणार कलर तसा केलं रे तसं गाडी
तर चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी आता बनवते भात, कारण दादूला खूप भूक लागली. मी जेवण बनवलं नव्हतं, बनवलं तर नाश्ता केला होता, पण आता भूक लागली त्याला.
आधी काय
आम्हाला जायचं होतं लग्नासाठी, त्याच्यामुळे आपला लाईव्ह घेतला नाही साडेपाचला.
कोणती घ्यायची? ते डब्बा घ्यायची का घ्यायची छोटी डब्बा
आता वेळ मिळालाय तर म्हणलं चला लाईव्ह चालू करू आपण. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या.
ही लक्झरी कार हार
स्वागत आहे चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असताना तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे फटाफट. स्वागत आहे सगळ्यांचं, लाईक डन करा लवकर लवकर,
पण इथं पार्ट बघ ना कसं आहे. हो
लाईक डन करा, लाईक डन करा.
ते लेझर आहे म्हणजे असले रेझर लाईट
अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय? हाय बहीण अमोल दादा, स्वागत आहे तुमचं चॅनल मध्ये आपल्या.
तुला कशी होईल कोणती घ्यायची?
काय झालं अमोल दादा, कमेंट का बरं डिलीट केली?
थांब पाठवून टाकलं थोडेसे हाड आहे कुठून तो हे बघ काय हाड दिसायला
हाय, स्वागत आहे चॅनल मध्ये. लाईक करा सगळ्यांनी, आपल्या लाईव्हला लाईक करा,
कोणची भंगार घेतली
लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. ओ my God, टमाटर जळालो.
हीच घेतली डब्बा.
हाय हाय तुम्हाला पण स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. युट्यूब फॅमिली
ते डब्बावर माहिती का तुला मोडी करत नाही ना हार होती ती. अरे तो जिरक्या काय का रे नमा जिरक्या
चाय पाणी झाली का तुमची भावांनो? नक्कीच कमेंट करून सांगा चाय पाणी झाले का. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद.
तुझ्या पप्पाने हात होते का?
चला लवकर बाकीचे या लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
मग पप्पा पप्पा काय हार झाले चांगलं तुला पाठवून
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये युट्यूब फॅमिली. आज आपला साडेपाचचा लाईव्ह घेतला नाही कारण आता मला जायचंय लग्नाला.
कोणती घ्यायची पाठवून बघू.
आज लग्नाला जायचंय तर म्हणलं थोडा वेळ मिळालाय तर आपण लाईव्ह चालू करूया.
हात असते तर दूध कर.
त्यासाठी लाईव्ह चालू केलाय बरं का मी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनल मध्ये. लाईक डन करा सगळ्यांनी.
बघ ना आता कसे मॉडिफाय होते सगळे.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
हो असं बघ
तू कुठली आहे ग वहिनी? तू कुठली आहे ग वहिनी?
कार बघू किती वर आता कसं बघ
अं, आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे, तुम्ही कुठून बघताय नक्कीच सांगा.
बघ कसे झाले आता.
लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर.
कोण कोण वास कुठून आलाय? मग गोरा कपडे दोन जास्त कोणती द्यायची?
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. पटापट लाईक डन करा लवकर लवकर.
भंडारा कार घेतली तुला
जाय. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन करा.
बघ कसे होते आणि मागितल्यावर ऐकू ना, कोणतं लग्न आहे का दुसरे देऊन टाकले. हा कवा मध्ये हो
आधी म्हणले होते तेव्हा म्हणलीच नाही मागत आणि आता मग नंतर जाऊन मागितलीस.
ही घ्यायची का नाही चालेल मागितलं.
जाऊ दे दे घे आता.
पाठून बघूया. तू पाठून बघ किती हात पुढून बघ काय हार दिसत नाही.
मी
हे काय तारा दिसला
फिल्म स्टिंग गोरेगाव पावडर
मला तर हीच घे. आणि
गल्लीच राहतो.
हो
स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो जी, हॅलो हॅलो, आपको भी हॅलो.
मॉडिफाय बघ ना कसे होते आता हे बघ. ही गाडी गाडी कशी होती ना
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये.
मग मधून कसा तरी मामा बघ ना मॉडिफाय कसे होते आता बघ. डबल चिप
चला लवकर लवकर चांगले कमेंट करायचे असेल तर आपल्या लाईव्हला थांबा, नाही तर जाऊ शकता तुम्ही.
मग का ठेवलं
जबरदस्ती नाहीये कोणाला आपल्या लाईव्ह मध्ये,
अरे रोबोट तर तुम्ही हे बघ आपण रायटर रोबोट सारखे
कोणाला जबरदस्ती नाहीये बरं का. ज्यांना चांगल्या कमेंट करायच्या असत्या त्यांनी आपल्या लाईव्हला थांबू शकताय.
बघ ना आता मॉडिफाय कसं.
हॅलो हाय दीदी, आप कहाँ से हो?
मी तो सगळं झालं दाखवतो.
जय श्रीराम.
हा तू झोप झालं.
जय श्रीराम. माझा लाईव्ह मुंबईहून चालू आहे.
सगळ्यांनी चांगले कमेंट करा, नाही तर आपल्या लाईव्ह जाऊ शकताय, असं काही नाहीये.
अरे तुला
अं, ज्यांना चांगल्या कमेंट करायच्या असतात ते आपल्या लाईव्हला थांबा आणि ज्यांना नसन करायचं त्यांनी जाऊ शकतात आपल्या लाईव्ह.
हे सगळे झालं भेटत.
जबरदस्ती नाही कोणाला.
कोणती घ्यायची? तुझ्या सगळ्या कार्ड खुलल्या, सगळ्याच्या सगळ्या.
ओके ओके thank you कर दिया है likes, comment, subscribe, thank you.
आता एक बी कार्ड नाही खुलणार. मला बी असंच झालं, आपल्याला आता एक बी कार्ड नाही खुलणार.
और बताइए, सब ठीक है?
सगळं खुललं आपण, सगळ्या सगळ्या.
ओ हो, सब ठीक है. आपके सबके आशीर्वाद से मेरा सब ठीक है. मैं सब अ, मेरा सब अच्छे में चल रहा है.
बघ कसं म्हणजे काय.
आप सबका ही बता दो क्या चल रहा है.
आता बस एक कार्ड आहे.
अभी मेरे को जाने का है शादी में, तो इसके लिए मेरा लाइव साढ़े पाँच बजे चालू होता है.
हे नाही का हे पहिलीवाले
तो मैं बोली अभी तो शादी में बहुत टाइम बाकी है, इसके लिए मेरा थोड़ा लाइव चालू करती हूँ. आप सभी का welcome, thank you.
मग आता एक बी नाही खुललं.
लाईक डन ताई, ओके thank you.
हो, तुझ्याकडे तेवढं कार्ड आहे बस, एवढी.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये.
एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, हे काय रे खरं?
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा,
दीदी आ दीदी बहुत जल्दी खाना बन रहा है. अ, नहीं नहीं, वो क्या है कि बच्चों को थोड़ा भूख लगा है ना, अ, इसके लिए मैं उसको बोली थोड़ा सा मैं तेरे को चावल देती हूँ बना के, तो इसके लिए चावल बना रही हूँ.
एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
अभी तो उधर शा, शादी है तो शादी में खाना तो है, इसके लिए मैं ज्यादा कुछ नहीं बना रही, सिर्फ चावल बना रही हूँ.
हे कसं आहे?
स्वागत है सगळ्यांचं, लाईक डन करा.
हे हे काय कोणती घ्यायची?
दीदी हम अयोध्या से है, ओके thank you. आप मेरा लाइव अयोध्या से देख रहे हो, इसके लिए धन्यवाद. लाइक डन कर दो सब जन जल्दी जल्दी. मेरे चैनल में आप सभी का स्वागत है यूट्यूब फैमिली.
वन, टू, थ्री.
अ, मेरे चैनल में आप सब लोग नए हो गए तो चैनल को सब जन सब्सक्राइब करके रख दो.
कोणतं हात दाखवतो? G T five.
अ, जैसे कि मैं लाइव में आ जाऊंगी तो आपके पास मेरा लाइव का नोटिफिकेशन आ जाएगा, आपको मेरा लाइव शो.
हो पण आहे हे कलर ना, कोणता कलर?
सब बढ़िया है हमारे घर पर घर पर भी.
कलर
ओके, केस कसे आहात वहिनी? मी खूप मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात?
तगडा कलर आपल्या ते पण जमत.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये युट्यूब फॅमिली. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
एक कलर आहे.
लाईक केलं हो वहिनी, okay thank you thank you धन्यवाद.
आता नाही तुझी बघतो
एकच मिनिट मी आले.
हे पण मशीन करून पाहिजे म्हणजे मशीन
तोपर्यंत सगळ्यांनी लाईव्ह मध्ये या, लाईक डन करा, कमेंट बॉक्स मध्ये या, सर्वांनी छान छान कमेंट करा.
म्हणजे तुझी कारची स्पीड अजून वाढली.
वाट बघते मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची, त्यासाठी सगळ्यांनीच कमेंट करायचे आहे.
दोन हजारच्या स्पीड पडली ते पाहिजे तरी मग
तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय, कोणत्या देशातून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. वाट बघते मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची.
तुझा असं मायनस पण रे.
आणि ज्यांना चांगल्या ज्यांना छान छान कमेंट करायच्या आहेत त्यांनी नक्कीच आपल्या कमेंट पाशी थांबा आणि ज्यांना नाही करायच्या ते जाऊ शकतात आपल्या लाईव्ह, असं काहीच जबरदस्ती करत नाही मी.
थांब, वाढून देतो मायनस वर. कारची किती होती म्हणजे आता
Oh my God.
बाबा हात कशी घेते
चला लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
बघ, कसं करते. हा आता सुपरा धक्का देते. हा असं तुला कार फुटली नाही, ती हार्ड कार आहे.
चला लवकर लवकर. सब दोस्तों को जय श्रीराम.
सगळं कार फुटत नाही, फुटली.
आम्ही मस्त आहोत. वा वा, सगळे मस्त असले पाहिजे. आशा करते की माझी सगळे फॅमिली मस्त असन. लाईक करा सगळ्यांनी.
इकडे बघ माझी
हमको भी सपोर्ट कीजिए. ओके ओके, जरूर सपोर्ट करेंगे आपको भी.
दोनशेच्या पुढं
स्वागत है मेरे लाइव में आप सभी का. लाइक डन कर दो सब जन जल्दी जल्दी. अभी मैं लेती हूँ चावल साफ करके.
मेरे को आने दे एक नंबर.
दीदी, आप तो खाना बना रही हो, बोल रही हो,
तुझे पैसे लागतील, पैसे कमी होईल. बघ तुझे कार आपल्याला
बोल रही हो, दांत में जा रही है.
फुलंबी कसं तुझं कार सगळं सगळं खोललं तुम्ही.
मतलब क्या बात कर रहे हो आप? मेरे को समझ में नहीं आ रहा है.
तुला कोणत्या कार बसून तरी ठीक आहे. कलर नाही पाहिजे मला, दे मरू कलर.
चला लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं.
कलर मरू तू सांग कोणता पाहिजे मला.
लाईक डन करा सगळ्यांनी पटापट पटापट.
बघ मी किती केवढी कलर
अर्चना चॅनल मध्ये नवीन असताल तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे बरं का. युट्यूब फॅमिली, आपला साडेपाचचा लाईव्ह असतो, पण आपल्याला थोडं आज काम होतं, त्यासाठी लाईव्ह घ्यायला टाइम मिळाला नाही. सॉरी सगळ्यांनाच. वाट बघत असते माझी भरपूर असे युट्यूब फॅमिली आहेत, ते आपल्या लाईव्हची वाट बघतात.
लॅम्बोर्गिनी गाडी
स्वागत आहे सगळ्यांचं चॅनल मध्ये माझ्या. लाईक डन करा सगळ्यांनी,
तिचा धक्का लय बेकार आहे. बघायचा धक्का असा दुसरा कारला देतो बा. धक्का रे कसा लागतोय बघ मी धक्का. आता जवळ जाते पुढं अजून जाऊन
लाईक करा, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. नमस्कार ताई, नमस्कार दादा, हाय तुम्हाला पण.
बाबा
न वहिनी नमस्कार, जय श्री जय स्वामी समर्थ.
तिथे दुसरा नंबर आला.
हो सगळ्यांनाच नमस्कार, सर्वांना स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनल मध्ये. तुम्ही सगळे कसे आहात नक्कीच कमेंट करून सांगा.
किती आलाय का तुम्ही?
बहुत अच्छा लग बहुत अच्छा लगा आपसे बात करके दीदी. ओके, thank you. मेरे को भी बहुत अच्छा लगा कि मेरे बहुत सारे नए यूट्यूब फैमिली अभी ज्वाइन हुए मेरे लाइव में, तो मेरे को खूब अच्छा लगा कि मेरे साथ मेरे सब भाई बहन है.
हे नेट आहे.
ताई, तुमचे चॅनल
अरे हे दाबता नेट बंद केले
मोफत तुम्ही दुसऱ्यांना काय उपदेश देता जानकारी जेणेकरून जेणेकरून आम्ही तुमच्या मुलांना योग्य दिशा देऊ.
झालं ते काय ना दाबत एअरटेल एअरटेल प्रो एअरटेल प्रो एअरटेल प्रो तुला मी बोलतोय.
स्वागत आहे वहिनी, मी लाईक केलं आहे तुम्हाला. Okay, thank you like done केल्याबद्दल. और बताइए मराठी, और बताइए मराठी मारा, हिंदी कविता नहीं हमारा.
मेरा एक फोन में देखता है आगे तो रोज करताय मी माझा फोन हे माझा फोन मी केलाय.
<laughs> स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं सर्वांनी.
हे माझा फोन
सगळ्यांनी नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला फॅमिली लाईव्ह चालू असतो.
कट कर दे.
कारण तुम्ही तर बघतच आहेत की भरपूर जण लाईव्ह घेतात, पण आपल्यासारख्यांना भरपूर जणांना आपला महाराष्ट्र लाईव्ह बघायची इच्छा असते, तर आपला महाराष्ट्र लाईव्ह आपल्याला मिळत नाही. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
मा ए कोणता कोण?
आ लाईक करा, लाईक करा.
ए नाही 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 नाही.
वहिनी मी
आलो. ए आलो पहिला.
ओके ओके चालतंय चालतंय. लाईव्ह बंद करताय का?
बघू.
ओके thank you, धन्यवाद. ताई माझ्या मेसेजचा रिप्लाय दिला नाही तुम्ही.
अभी नेट ऊपर आएगा तुझे चीटिंग की है.
एक मिनिट हा, मी तांदूळ टाकते, खिचडी भात बनवते ना, मुलाला भूक लागली दादूला, तर म्हणलं त्याला थोडासा भात बनवते.
तुला नेट चालू करावं लागेल. नेट चालू केलं तुला लय मोठं पॅकेज ऍड
दीदी आप अयोध्या मंदिर आई हो या नहीं?
ऍड
राम मंदिर अ, नहीं नहीं, मैं नहीं आई उधर पे, मैं तो अभी तक आई नहीं उधर पे, मेरे को कुछ मालूम नहीं है दीदी.
म्हणून नेट चालू करून ठेवायचं तुला.
आप दीदी हो या भाई साहब हो?
हा वापस करायला लागेल तुझं थांब.
आ, क्योंकि मेरे को इंग्लिश ज्यादा आती नहीं है, इसके लिए आपसे पूछ रही हूँ मैं.
ह्या कारण होतो
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये.
मी पैसे करतोय.
एक मिनिट दादा, तुमचा रिप्लाय नक्कीच देईन मी. ताई महाराष्ट्र लाईव्ह म्हणजे मी समजलो नाही. अं, म्हणजे समजलो नाही म्हणजे आता लाईव्ह तर भरपूर जण घेतात, हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे.
दुसऱ्या चीज
अं, म्हणजे कसं हिंदी लोक. हम दीदी ही है.
बघ
ओके thank you, बताया उसके लिए thank you, धन्यवाद.
तुझं धक्का माहिती कसं असतं?
स्वागत है सभी का मेरे लाइव में. आ जाओ जल्दी जल्दी मेरे लाइव में, सब्सक्राइब करके रख दो.
नाही आपण तर धक्का ना हिला नाही लागलं काही.
अभी मैं इधर से उठने वाली हूँ, जाने वाली हूँ उस साइड में, मेरा लाइव की जगह अलग है,
किती असं काही आपण
मैं इधर नहीं बैठती.
बघ नाही लागतं
अभी तो मेरे दादू को खाना बनाने का था, इसके लिए मैं इधर बैठी थी.
बाग घे ना.
अब मेरे को भी जाने का है शादी में, थोड़ा टाइम है, इसके लिए बोली चलो लाइव चलाती हूँ.
गेमच्या बाहेरच गेली ना. तुला धक्का धक्का ना मुळेच मला पाडलं. आता
लाईक करा, लाईक करा. Hello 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 hello, hi hi सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं चॅनल मध्ये.
तुला धक्का देऊ तुम्ही मला धक्का दिलता ना.
लाईक केलं ना तर नसेल तर लाईक डन करा.
अबे यार, दोघं पाहिजे.
ए आद्या आद्या ते ढक्कन दे कुकरचं. लाईक कर दो मराठी में लिवा, सगळ्यांनी मराठीमध्ये पाठवा.
आता तुला कलर घेतला. हा कलर घेत
स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनल मध्ये.
पैसे
और बताओ, और बताओ कुछ दीदी अपने तरफ का.
लाल कलर घेतला.
ओ क्या नहीं, मेरे तरफ का बहुत मजे में है, आपका ही बता दो,
कसं आहे लाल कलर? हे कलर
आपका ही बताओ क्या चल रहा है.
हे कलर हे स्पीड नाही वाढत. जॉन पार होतो
चलो अभी मैं मेरा अपने जगह पे बैठती हूँ लाइव के लिए थोड़ी देर.
आणि चालू मला असं पाहिजे.
अभी थोड़ी देर बाकी है मेरे को, इसके लिए
कलर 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 नाही कलर असते.
फिर मेरे को जाने का है शादी में, उधर शादी चालू है, हमारे रिश्तेदार वाले की शादी है.
इथून स्कूल पण
तर चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये.
मॅडम, तुम्ही खूपच सुंदर दिसता हो. दादा, म्हटलं तरी चालेल, मला खूप छान वाटेल तुम्ही मला ताई म्हटलं तर आवडेल मला.
हा, दुसरं बी नाही मला केलं.
लाईक डन करा. ताई, तुम्ही काही कमेंटचा रिप्लाय दिला नाही मला.
याला धक्का देऊ शकतो कोणी बी, याला देऊ. बघ याला धक्का देऊ शकतो.
अ, एक मिनिट, आता बघते मी तुमची कमेंट, नक्कीच तुम्हाला रिप्लाय देते. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये.
आता बघ ना कसं धक्का दिला.
ज्यादा भीड़ है. हो हो, इस समय बहुत ज्यादा भीड़ है. ओ हो बाबा.
दुसरा आला.
प्रयागराज का नहान चल रहा है, इस वजह से राम मंदिर भी सब लोग आ रहे हैं.
अरे तुला हे करायला पाहिजे. आता आलं का पहिल्यांदा? कुणा तो कुणा ठोकतच नाही ना.
बहुत ज्यादा भीड़ है यहाँ पर.
हे कोणाला नको ठोकू त्याच्यामुळे ठोकू.
ओ बाबा, उसके लिए बहुत ज्यादा भीड़ है क्या? तो मेरे को कुछ मालूम नहीं उस साइड का, मैं कभी आई नहीं हूँ. अ, जरूर मेरे को जब टाइम मिलेगा तो मैं आ जाऊंगी.
बघ मी तुला बरंच म्हणलं ना.
स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. आणि दादा, तुमची कमेंट राहिली होती, मी सांगते तुम्हाला तुमची कमेंट.
कोण आहे तो फालतू कार आपल्याला हरवली. हट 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 तू हट.
एक सेकंड. ताई, तुमच्या चॅनल
हम्म. तू
मार्फत
हट.
तुम्ही दुसऱ्यांना काय उपदेश देत देता जेणे जेणेकरून आम्ही तुमच्या मुलांना योग्य दिशा देऊ.
बघ काय एवढं खातोय मला. What is this?
म्हणजे मलाच कळालं नाही तुमचा काय मेसेज आलाय तर.
आला ती आता तुला करेल. मला याला हरू वाटलं रे.
मला कळालं नाही तुमचा मेसेज काय आलाय मला, तर सॉरी त्याच्यासाठी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. तर तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या ठिकाणी बघताय, कोणत्या देशातून बघताय, कोणत्या गावातून बघताय, नक्कीच कमेंट करून सांगा. मला खूप छान वाटेल की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी पाहतायत. त्यासाठी सगळ्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये या आणि लवकर लवकर कमेंट करा, छान छान कमेंट करा.
चौदा चौदा
वाट बघते मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची.
अभी अभी तू अभी अभी तू
सगळ्यांनी चांगल्याच कमेंट करायच्या आहेत. आपला फॅमिली लाईव्ह चालू आहे, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकदम व्यवस्थित कमेंट करायचे आहेत.
चौदा ए चौदा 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 अभी तू अभी तू
चला लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण कसे आहात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मध्ये माझ्या नवीन भावांचं आणि बहिणींचं स्वागत आहे. मेरे लाइव में नए भाई भाइयों और बहन का स्वागत है. जो मेरे लाइव में आज नहीं आए हो, उस सभी का मेरे लाइव में स्वागत है. आओ जल्दी जल्दी. हाय हाय दीपाली ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. चाय पाणी झाली का? या आवाज कमी कर. आवाज कमी कर.
त्याला नुसतं करायला.
लाईक. प्यारी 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 भाभी जी, कहाँ से हो, कहाँ से हो आप? अ, मैं अपना अपना लाइव मुंबई से चालू है. आप कहाँ से देख रहे हो भाई साहब, मेरे को जरूर बताना. अ, मेरे को खूब अच्छा लगेगा कि मेरी यूट्यूब फैमिली मेरा लाइव कहाँ से देख रहे हैं और ये भी मैं समझ पाऊंगी कि मेरा लाइव कहाँ कहाँ तक जा रहा है, कौन से जिले तक जा रहा है, मेरे को समझ में आएगा.
अहो, तुमच्या चॅनलमधून आम्ही काय घेऊन
काय घे पाहिजे
काय घेऊन आमच्या मुलांना चांगलं ज्ञान देऊ शकतो?
बघ तुला किती काय काय भेटतो.
अ, तुम्ही आमच्या चॅनलमधून तुमच्या मुलांना काय ज्ञान देऊ शकता ते हे तर मी काय सांगू शकत नाहीये. सगळ्यांना मुलांना ज्ञान द्यायचं त्यांच्या आई वडिलाच्या हातात असतंय, तर मी याबद्दल तुम्हाला काही सांगू शकत नाही. सॉरी दादा. मुंबई अ, मैं मुंबई में ही रहता हूँ, लेकिन अभी गुजरात में हूँ बहुत.
काय हे मग काय नाही
Okay, thank you.
काय
Gujarat से लाईव्ह देख रहे हो. हो, झालं ताई.
हो किती काय भेटायला
ओके, लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी.
हे सगळं झालं.
मैं मुंबई घाटकोपर में रह, रहता हूँ, लेकिन अभी गुजरात में हूँ, मेरे पापा के घर.
अरे हे थोडी काय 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 भेटायला बघ.
ओके, अच्छा, तो आप अभी गुजरात से लाइव मेरा देख रहे हो.
म्हणजे कलर कलर बिलर नाही काय
ओ, कोई बात नहीं, मेरे को खूब अच्छा लगा कि आप मेरा लाइव गुजरात से देख रहे हो. आप सभी का thank you और धन्यवाद. मेरे लाइव में ऐसे ही आते रहो.
बघ किती करतो हे कोणतं
ताई, महाराष्ट्र महाराष्ट्र लाईव्ह म्हणजे समजलं नाही.
नाही बघ कोणतं काय
महाराष्ट्र लाईव्ह म्हणजे तुम्ही आता ज्या भाषेमध्ये मला रिप्लाय करताय किंवा कमेंट करताय त्या भाषेला काय बोलतात मला सांगा.
झालं.
लाईक केलं ताई, thank you.
Light नाही ना तुला पैसे द्यावे लागेल असली असली
Like done केल्याबद्दल धन्यवाद. तर चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. आपल्या लाईव्ह खूप वेळ चालू नाही राहणार, मला पण काही कामं आहेत, त्यासाठी म्हणलं थोडा वेळ टाइम भेटलाय तर लाईव्ह चालू करू आपण.
तुला पैसे भेटायले
स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं चॅनल चॅनलचं नाव आहे अर्चना.
कलर
हाय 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 तुम्हाला पण. लाईक डन करा लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये.
मला कार
त्याचं नाव आहे अर्चना. हाय हाय तुम्हाला पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
बघ कोणता कलर
तुमचा झाला का चहा? हो, आमचा जा चहा झालाय.
आता लाईट आहे सगळं कलर
अं, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. हॅलो, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी, मराठीमध्ये कमेंट करा. वाट बघते मी तुमच्या कमेंटची, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला मराठीत कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल.
आता लाईट त्या गाडी गाडी गाडी
आणि तुम्ही सर्वजण माझा लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय, कोणत्या शहरातून बघताय, नक्कीच कमेंट करून सांगा.
गाडी नाही गाडी गाडी असले पैसे उडवायला पडते असले.
कुठे राहता तुम्ही? अं, दादा, आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे, तुम्ही कुठून बघताय?
व्हाईट कलरचे
अ, मैंने आपको देखा है कभी कभी कहा
उडव पैसे तुझे असले उडवतो ना असले पैसे. हा, ते असले पैसे लागते तर.
मैंने तुमको देखा है कहीं कहीं भाभी जान, लेकिन थोड़ा थोड़ा याद नहीं आ रहा है. ओ, आप मेरे को दीदी बोल सकते हो भाई साहब.
आणि वडील कार भेटले.
मग तुम्ही लाईव्ह येता कशासाठी ते तरी सांगा आम्हाला. तुम्ही एक चॅनल चालवता आहे आणि त्या चॅनलचे वार्ताहर तुम्ही आहात.
तुझ्या फोनमध्ये किती होते पैसे? कलर कसा आहे? काहीच नाही.
ठाणे.
एक रुपया दोन रुपये आहे.
ओके, thank you. ठाण्याहून लाईव्ह बघताय. जय भीम, नमो बुद्धाय ताई.
झाला साखरपुडा. अय, साखरपुडा चालला.
गुड.
गुड इव्हनिंग ताई. अ, स्वागत आहे तुमचं विजय दादा लाईव्ह मध्ये. प्लीज मुझे हिंदी में बात किया करो, मुझे मराठी नहीं आती है तो कमजोर हो थोड़ा मराठी में, इसलिए.
सगळं पुढे
अ, स्वागत है आप सभी का मेरे लाईव्ह में और आप सब जन का भी. साडी खूप छान दिसते ताई. अ, हो हो दीपाली ताई, लग्नाला जायचंय, लग्नाला जायचंय, त्यासाठी अ, म्हटलं चला थोडा वेळ टाइम भेटलाय तर आपण लाईव्ह चालू करूया.
आता लगेच
Thank you साडीचं कौतुक केल्याबद्दल. नमस्कार ताई. अ, स्वागत आहे गणेश दादा तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक डन करा.
खुश आता कर नाही तर
आम्ही जे बोलतो ते महाराष्ट्रीयन मराठी भाषा आहे, तरी कितीतरी लोक सांगतात की आपले मातृभाषा जपा, तरी देखील तुम्ही हिंदीमध्ये बोलताय.
हे गेम बंद कर ना माहिती. आधी इथे काय करता की
तर हो बरोबर आहे. आता आपल्याला महाराष्ट्रीयन लोकांना महाराष्ट्रीयन भाषा कळते, बरोबर आहे. आता आपली जे युट्यूब फॅमिली नवीन येते, काही हिंदी पण असतात, मग त्यांच्यासाठी आपण त्यांच्या त्यांना समजणार असं त्यांना पण बोललं पाहिजे की नाही दादा, बरोबर आहे का नाही?
हे दाबलं हे दाबायचे पण हे झालं बघून.
नक्कीच कमेंट करून सांगा. ओळखलं का ताई? हो गणेश दादा आहेत ना तुम्ही?
हा झालं. बघ काय झालं आता. आयडिया आली. या तुला नाही टाइम नाही झाला.
तुमको देखा है सोच में कहीं मुंबई में ही देखा था मैंने.
हा मग तुला
ओके ओके, चला लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. अं, ज्यांनी लाईक केलं नसेल तर लाईक करा. ए तू पुढे थोडा गॅस फास्ट करतो.
मला नाही.
स्वागत आहे सगळ्यांचं. कुठे जाता? लग्नाला जायचंय, लग्नाला.
स्पीड आहे ना.
रुको मैं आता हूँ थोड़ी देर में, काम है थोड़ा. ओके चलेगा चलेगा, ऐसी कोई बात नहीं है. आपने मेरे लाइव में थोड़ा आप मेरे को टाइम दिया उसके लिए धन्यवाद. तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अर्चना. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे दोन आयडियावरून दोन लाईक डन ताई. ओके, बाकी काय चालू आहे? काय नाही, एकदम मस्त आहे, मजेत आहे. बाकी तुमचं सांगा काय चाललंय? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये माझ्या युट्यूब फॅमिली. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय, मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून सांगा लवकर लवकर सर्वांनी. वाट बघते मी तुमच्या कमेंटची.
लवकर लवकर लवकर.
लाईक करा, लाईक केलं नसेल तर.
एकदम मजेत. वा वा वा, सगळ्याचं मजेतच असलं पाहिजे. माझे बहिणी, माझा भाऊ, बाकी सगळे जण माझे सगळे नातेवाईक आहेत. युट्यूब सबस्क्रायबर म्हणत नाहीत, सगळे माझे भाऊ बहीण आहेत. तर तुम्ही सगळे मजेत आहेत.
मम्मी, व्हाईट टोन क्रीम कुठे आहे?
संपले का ग?
जा म्हणजे काय इकडून लावून घेऊ ते फाउंडेशन ते काय काय.
जा. स्वागत आहे सगळ्यांचं. तिने लावलं का?
नाही लावायचं.
कुठे जरा शिटीला हलव ग,
असं हलवत राहू.
हलव थोडं. चाय पाणी झाला का ताई? हो झाला चाय पाणी. तुम्हारे चैनल को लाइक भी कर दिया है और फॉलो भी कर दिया है, ठीक है अभी तक ओके चलेगा. दहा वाजता लाईव्ह आहे का? हो हो, दहा वाजता घ्यायचा आहे लाईव्ह. लवकर नाही आले लाईव्ह दादा. कसं आहे माहितीये का, आपला साडेपाचचा लाईव्ह तुम्हाला तर माहित आहे.
काय बोलते सायकल चालू.
मग
थोडा आता होईल तिथे.
पण मी आता अनलिमिटेड मनी, अनलिमिटेड मनी नाही तर डायमंड.
ते
मी मारत ए, कुठं मारले तुला? मनीष आणि डायमंड.
नाही मारू.
कधी?
मला हळद नाही सुरू झाली. काय काय करू तू? हा, हळद कपडे.
घाल ना. दादा कुठे? दादा बाहेर गेलेत.
सायकल गेम खेळली अनलिमिटेड मनी.
तुम्हारा यूट्यूब आईडी में मैं देख देख लूंगा. हमारे वीडियो कैसे बनाते हो तुम? तुम्हारे वीडियो कैसे बनाते हो तुम? ताई उद्या स्थळ जर तुमच्या लेकरासाठी आलं दुसऱ्या राज्यामधलं तर तुम्ही असं म्हणणार आहे का माझ्या लेकराचं चांगलं होणार आहे? चला लवकर लवकर लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय?
सायकल.
तर चला थोड्या वेळ लाईव्ह घेतला होता, चार्जिंग संपली फोन मधले, मी चार्जिंगला लावते. चार्जिंग संपली फोन मधले, मी चार्जिंगला लावते. संध्याकाळी दहाला लाईव्ह चालू करणार आहे मी बरं का, या सगळ्यांनी लाईव्ह मध्ये. तर आता मी बंद करते लाईव्ह. तर आता मी बंद करते लाईव्ह. चार्जिंग पण खूप कमी झाली आहे.
Unlimited money.